फ्रेंड्स, तर ऐका की आता आपण चाललो आहे महादेवाच्या डोंगरावरती, कावड घेऊन चाललो आहे महादेवाला. तर आता मी पांढरी फुलं घेते तोडून. चला तर आता छानशी फुलं तोडूयात आणि महादेवाला जाऊयात. शंभो शंकरा करुणा. तेरड्याची फुलं आहेत. आता ऊन पडल्यामुळं तेरड्याची पानं थोडी सुकली आहेत, पण थोडीशी लाल फुलं पण घेऊयात आपण. इकडे थोडंसं गोकर्ण आहे. तर आपल्या बाजूच्या शेतामध्ये ट्रॅक्टरनी नांगरणी सुरू आहे. आणि हा बदामाचं झाड तुम्ही बघू शकता, हे गार्डनमध्ये फेकून दिलं होतं कोणीतरी झाड, ते मी आणून गावाला लावलं आणि आता ते एवढं झालं आहे. फुलं तोडून घेतलेत मी, भरपूर घेतलेत. चला तर मग जाऊयात आता महादेवाच्या डोंगरावरती.
शरीरमध्ये बस. हे असं करा, थांबा, हा सावकाश. हा ये इकडं बस, इथं बुट्टे.
बघ ते पाय वाटलं तर माझ्या पाय.
ट्रकच घ्या तरी दोन घरी राहिलेत अजून.
डिकीत बसू का?
अरे फ्लॅट करून बसायचं का?
बापरे, नको रे.
ए बाबा, चिखलातून ह्या गाड्या निघत नाहीत आपल्या. बस आजू दादा. तर आता परत बॅकच्या रस्त्याने जातोय.
नको बाई, मांजरासारखा मांजरासारखा तोंड. वाटीत बसलेले आहेत. अयो.
तर नमस्कार, आता ही आहे भात शेती जी आमच्या डोंगर भागात अशी केली जाते. तर गाडीमध्ये खूप गाणी लावलेत आणि त्यामुळं मी असं व्हॉइस रेकॉर्डिंग करते. तर ही आहे भात शेती डोंगर पाड्यातली आमच्या इकडची.
तर आता लई चिखल होता पाटाच्या खालच्या रस्त्याने. साहेबासनी सांगत होतो आम्ही जाऊ नका तिकडून, पण साहेब थोडे ऐकतात आमचं. तर आता वरल्या रस्त्यानीच परत जायचं ठरलं. आणि यो बघा आपला बंगला आणि त्यो आपला महादेवाचा डोंगर. आणि आता यो आहे आपला महान पाटावरचा रस्ता, चिखलाचा रस्ता, चिखल रस्ता, ज्याच्यावर कोणी डांबार घालायला मागत नाही. असंच आता कडे कडेनी बिगी बिगी चाललो बघा आम्ही डोंगरावर. गाडीत लय मोठी मोठी गाणी लावली होती, कोण बी ऐकत नव्हतं माझं. गाणी बंद करा बंद करा म्हणलं तर नुसतंच ऐकायचंच म्हणत होती. आणि हो आता बघा ही लिंबाचं फाटं, एकतर आमच्या रस्त्यावर नाही डांबार, त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही. पुन्हा ह्यात ही लिंबाचं बी फाटं आणून टाकते ते. मग गाडीला काय हो, गाडीचं किती हालत होत्यात हो. असं गावाला जायचं तर बैलगाडीसुद्धा जायची नाही. आणि आता ही लिंबाचं फाटं बघा, ही काढायला लागली ती मुंबईची माणसं, त्यांना काही जमना, तरी बी ढकलली बाबा कशी तर गाडी पुढं. आणि हो का चालले बिगी बिगी आता पुढं. आता ड्रायव्हर बी लय भारी होता आमचा, ऐकायच तयार नव्हतं. गाडी आता चालली बघा बिगी बिगी. ह्या दोन पुरी बघा आमच्या लय कालवा बी करत होत्या आणि लय वांड पुरी या आमच्या दोन. पण आता चाललोय बघा परत बिगी बिगी बिगी. आणि ह्यो बघा आता लागलोय आम्ही डांबरीला. ही हाय आपली गिरवली गाव आणि ह्यो हाय आमच्या गिरवली गावचा मेन रस्ता, जो जातोया थेट भीमाशंकरकडं. भीमाशंकरकडं बी जातोया आणि इकडच्या वरल्या अंगाने जो जातोया रस्ता तो जातोया शिवनेरी किल्ल्यावरती. तर आता ह्यो काय चाललोय आणि ह्यो आता आपला समोरचा मोरलावाला डोंगर. आता आम्ही चाललो या दोन डोंगरांच्या मधून आणि ही आली आपली देवी आईचे मंदिर. चला तर मग आता जातो या देवी आईच्या मंदिराकडं.
मुक्ताई देवीचं मंदिर आहे गावचं. इकडे आपल्या सगळ्या वाडीतल्या ज्या बायका आहेत ते ओवसा भरायला इकडे येतात. चाफ्याचं झाड बघ किती छान आहे. चिलीट आहेत ते, माशी नाही आहेत. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमो. 2 मिनटं बसूया थांब. आमचं गावचं मुक्ताईचं मंदिर खूप शांत वाटतं इथे बसलं 2 मिनिट. त्यांचं सोयाबीन.
इथं उतरायचंय का? तर हे भैरवनाथाचं मंदिर आपला, जय भैरवनाथ. आणि हे चिंचेचं झाड तुम्ही बघू शकता आणि ह्याला वडात म्हणतात. ते मोठं जे झाड दिसतंय ना, ते खूप मोठा वडाचं बन आहे. आणि इकडे सगळे गावकरी मंडळींची चावडी आणि हे आपलं भैरवनाथ. जय भैरवनाथ. शंभो महादेवा, जय भैरवनाथ. भैरवनाथाचं मंदिर, जागृत देवस्थान. लटकून दाखव. बस.
मी ट्राय करू का? आता माझी नेक्स्ट माझी.
मन्ना करेल, मन्ना स्विमर. ये आता शर्विलची टर्न.
अजून वरती पकड, बॉडी खेच वर.
आम्ही असं झोके करायचो लहान
बॉडी हाताने वर खेच.
<laughs>
हातात स्ट्रेंथ नाही तुझ्या. पण अजून थोडा वेळ.
पुढे पुढे ये.
येतंय तो कुठे मला भीती वाटते.
मन्नू हा पडते. Good girl. मंदिर, आमचं मंदिर.
शकता हे अख्खं एकच वडाचं झाड आहे पूर्ण, ह्याला वडातच म्हणतात गावात. तरी आता गायकरांनी म्हणजे आता हा भीमाशंकरचा रोड आहे, तर आता ते तोडलं, पण पूर्वी हे अख्खं एकच झाड होतं इकडून ते पूर्ण इकडंपर्यंत. तर बाबा असं सांगतात की इकडून बैलगाड्या पण जायच्या पूर्वी जुना रस्ता. मग नंतर हा रस्ता चांगला झाला आणि हा जो रस्ता जातोय तो आपला भीमाशंकरकडे जातोय. आणि आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे आपल्या महादेवाच्या डोंगरावर.
जेवढं वर पकडता येईल ना तेवढं वर पकड.
ए मला
तू पाय पडले का?
हो. ए दादू, आजी दादा बघू, मला पण येते का? पप्पाला येते का बघू दादा, पप्पाला.
सगळ्यात जास्त मी लटकलो, 4 राऊंड मारले.
कधी आता?
विचार.
अरे मी नाही बघितला.
4 राऊंड मारले,
परत एकदा लटकून दाखवा, परत एकदा लटकून दाखवा, मैंने देखा ही नहीं.
4 राऊंड मारले, 4.
तर आता सगळ्यांच्या इकडे कॉम्पिटिशन सुरू आहे, लटका लटकी. आजी दादा ये, तरी पण लटकला आजी दादा. मंदा मामाला लटकू दे, मामाला, मकरंद मामाला.
अरे कहना क्या चाहते हो?
हा गुड गर्ल. आता मामाला लटकू दे. अरे पप्पा,
हा तिथं होते. अजून वर पकड. अरे जेवढं वर पकडता येईल तेवढं ग्रिप मिळते.
आत तुला लटकायचंय का?
मी एकच राऊंड मारू शकते.
मारलं का? परत लटका बर माझ्यासमोर.
हाताला चीक लागतो यार.
झाड येईल अक्क खाली. हे भगवान बचा ले इस पेड़ को, रहम करो पेड़ पर. आता थांब त्यांचं.
एकदा मम्मीला करू द्या.
मला तर काय माहित आता येतं ते.
मी 2-3 ब्रँचेस पकडतो.
हा पकड.
पाठी जा ना थोडा, पाठी जा ना. तू झुलाच नाही घेत, पाठी जायला पाहिजे झुला घ्यायला. पाठी जा. हा.
हे फक्त आपटू नको खाली, बाकी नाही केलं तरी चालेल. जाऊ दे, तू तोंडाचा पोपट आहे.
नहीं, झूठ बोल रहा है.
तोंडाचा काय नाही जाणार आपल्या इथं. हो, हो, हो. जाशील थोबाडावर.
उद्या गेलं तर हाताखालती करतो मी असं.
चल, उचलायचा प्रयत्न सुरू आहे.
त्याकडनं इकडे बघ, इकडे बघा. केवढे वाटते तुम्ही छोटेसे, माहिती का? तर हा चिंचेचा पाट.
तर आता राम राम मंडळी, आता देवाचं दर्शन घेऊन आम्ही चाललोय आपल्या महादेवाच्या डोंगरावर. तर आता व्हिडिओ लई मोठा हाय यो, त्यामुळं आपलं दोन भागात व्हिडिओ येतील. चला तर मग आता मी तुमचा सगळ्यांचा निरोप घेते आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल डोंगरावरती कसं गेलो. आता या गाडीत लई मोठी मोठी गाणी लावल्यामुळं मला असं बोलावं लागतंय, तर मला समजून घ्या. चला तर मग आता महादेवाच्या दर्शनाला जायचं आहे, ते तुम्हाला बघायला येईल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच सांगा माझा व्हिडिओ आणि माझी गावरान भाषा तुम्हाला कशी काय वाटली, तुम्हाला ऐकायला आवडेल का? यो सुरू झाला आहे आता आपला महादेवाचा डोंगर. जय महाराष्ट्र.